नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak YouTube चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर रेल्वे स्टेशनहून पुणे जंक्शन येथे जाणाऱ्या निजामाबाद पुणे एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 11410 निजामाबाद पुणे एक्सप्रेस ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि विसापूर, श्रीगोंदा रोड, दौंड जंक्शन, उरुळी ह्या मार्गे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 7 वाजता पोहोचते. तेव्हा एकूण 154 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 4 तास आणि 20 मिनिटामध्ये पूर्ण करते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे आणि ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. धन्यवाद मित्रांनो.